सांगतो, मी ज्यावेळी शाहिरीमध्ये पदार्पण केलं त्यावेळी सोळा वर्षांचा होतो. शाहीर हिंग्यांकडे मी जायला लागलो आणि मग त्याच्यामध्ये पहिल्या पर दोन चार वर्षामध्ये एक पोवाड्याची स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेच्या आयोजनापासून सगळी जबाबदारी आमची होती. सतरंजी घालायची आम्ही, परीक्षक ठरवायचं आम्ही, कार्यक्रम सगळं ठरवायचं, हॉल ठरवायचं, ते स्पर्धेत भाग घ्यायचा तो देखील आम्हीच, अशी आमची सगळी भूमिका होती. त्यामुळे त्या स्पर्धेत भाग घेतला आणि स्वाभाविक शिकलेलो होतो, म्हणजे पोवाडा शिकलेला असल्यामुळे पहिलं बक्षीस मला मिळालं. पहिलं बक्षीस त्यावेळी मला मिळालं आणि ते पहिलं बक्षीस डॉक्टर रामचंद्र देखण्यांचे वडील अनंतराव, म्हणजे आम्ही त्यांना काका म्हणायचो, काकांच्या हस्ते मला मिळालं. माझं शाहिरीतलं पहिलं पदार्पण आणि पहिलं बक्षीस या घराण्यातलं, म्हणजे काकांचा पहिला आशीर्वाद मला लाभला. त्यांच्यापासून आमच्या त्या घराण्याशी खूप जवळचे संबंध, काकांच्या प्रत्येक वेळी भेटीगाठी चर्चा, आईंच्या भेटीगाठी चर्चा, मग नंतर डॉक्टर रामचंद्र देखण्यांचा आमचा खूप घनिष्ठ संबंध, खूप वेग. शाहीर हिंगे लोककला प्रबोधिनीचे जे संस्थापकांमध्ये जी नऊ मंडळी होती त्याच्यामध्ये डॉक्टर रामचंद्र देखणे होते की ज्यांनी संस्थापक म्हणून माझ्याबरोबर काम केलं. आम्ही एकत्र अनेक वर्ष काम करत होतो, वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार कामासाठी म्हणून जात होतो. आत्ता मगाशी ज्यावेळी आम्ही इकडे येत होतो त्यावेळी आमच्या एका कीर्तनकारांनी मला फक्त असं सांगितलं की शाहीर तिथे जाऊन तुतारी वाजवू नका बरं का, पुणेकर आहात, समजने वालों को इशारा काफी है. पण डॉक्टर रामचंद्र देखण्यांच्या बरोबर डॉक्टर रामचंद्र देखण्यांच्या बरोबर शारदा व्याख्यानमालेमध्ये मोरोपंतांच्या गावामध्ये शाहिरी गाजवणारा मी शाहिरी लक्षात. आणि त्या दृष्टीने आम्ही सगळं महत्व आहे आम्हाला सगळ्या गोष्टीचं. राजकारणाची चर्चा करायची नाही असं आमचं ठरलेलं असल्यामुळे त्याविषयी मी बोललो. हे हे व्यासपीठ काही राजकारणाचं नाही, पण डॉक्टरांच्या बरोबर खूप चांगलं काम करतात. म्हणजे वेगवेगळ्या संस्थांवर आम्ही एकत्र होतो आणि योगायोगानं म्हणजे दुसरी पिढी ती झाली, तिसरी पिढी भावार्थची. डॉक्टर भावार्थ हे माझ्या पोवाडा प्रशिक्षण वर्गाचे पहिले विद्यार्थी, पहिल्या वर्गाचे पहिले विद्यार्थी. आणि मागच्या वर्षी गोरज हा माझ्या वर्गाला होता. म्हणजे चार पिढ्यांचं माझं त्यांच्याशी नातं आहे. त्यामुळे त्यांच्या नावचा पुरस्कार घ्यायचा नाही तर कोणाच्या नावचा घ्यायचा?